अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. कॅलेंडरमध्ये दाखवल्याप्रमाणे चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी दत्तजयंती आहे. पण आपल्याला जी दत्तजयंती साजरी करायची आहे ती पंधरा डिसेंबर रोजी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये साजरी करायची आहे. चौदा डिसेंबरला जी दत्तजयंती साजरी कर केली जाणार आहे ती गाणगापूरमध्ये केली जाणार आहे, कारण ती नक्षत्रावरती आलेली आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही चौदा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर या दोन्हीसुद्धा दिवशी करू शकता, कारण पौर्णिमा ही चौदा डिसेंबरलाही आहे आणि पंधरा डिसेंबरलाही असणार आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय दोन्हीही दिवशी करू शकता. हा उपाय अगदी साधा सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, ती दत्त महाराज नक्कीच पूर्ण करणार. मार्गशीर्ष महिना हा त्यातल्या त्यात खूप विशिष्ट असा आणि खूप महत्त्वाचा महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष गुरुवारी श्री महालक्ष्मीचं व्रत असतं, चंपाषष्ठी होते, खूप सारे शुभ तिथी शुभ सण या महिन्यामध्ये असतात. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्याला विशेष असं महत्त्व असतं. आपले जे दत्तप्रभू आहेत त्यांचं दत्ततत्व हजारो पटीने या पृथ्वीतलावरती जागृत असतं. त्यामुळे आपण केलेल्या सर्व सेवा पूर्णत्वास जातात आणि त्याचा आपल्याला शंभर टक्के पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं अवतार असणारा या त्रिदेवतांचा अवतार म्हणजे दत्त महाराज आणि त्यांची आपण दत्त जयंतीच्या दिवशी विशेष अशी पूजा करत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये असणाऱ्या पौर्णिमेला आपण दत्त जयंती साजरी करत असतो. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. तुमचं पूर्ण घर, घराचा परिसर तुम्हाला स्वच्छ ठेवायचा आहे. तुम्ही घरामध्ये, घराच्या परिसरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या कलरची किंवा लाल कलरची कपडे परिधान करा. पिवळ्या कलरचे कपडे परिधान केल्याने तुमचा गुरुग्रह मजबूत होतो आणि दत्त महाराजांचा म्हणजेच आपल्या गुरूंचा पिवळा कलर हा अत्यंत त्यांना प्रिय आहे. दुसरी गोष्ट, काळा कलर तुम्ही वर्ज्य करा, कारण कुठल्याही शुभ कार्यामध्ये काळा कलर घालण्यापेक्षा तुम्ही पिवळा, लाल किंवा जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही चौदा डिसेंबरलाही करू शकता आणि पंधरा डिसेंबरलाही करू शकता. सर्वात महत्त्वाचं, हा उपाय कोण करू शकतं तर घरातील लहानांपासून वयोवृद्धापर्यंत कोणीही हा उपाय करू शकतं. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात ते तुम्ही इतरांना सांगू नका. तुम्ही उपाय सांगा, पण मी हा उपाय केलाय किंवा माझ्या या इच्छापूर्तीसाठी मी हा उपाय केलाय असं लोकांना सांगू नका. तुम्ही भलेही किती चांगले असाल, समोरचा व्यक्ती तुमच्या नजरेमध्ये खूप चांगला असेल, तुम्ही सांगितलं की माझी अशी अशी इच्छा आहे आणि मी दत्त जयंतीच्या दिवशी हा हा उपाय माझ्या या या इच्छेसाठी केलेला आहे, पण काय होतं माहिती आहे का, की जो समोरचा व्यक्ती आहे तो आपल्या नजरेत कितीही चांगला असला तरी त्याच्यातील जी नकारात्मकता आहे ती आपल्याकडे आकर्षित होते आणि आपण केलेला जो उपाय आहे तो फळाला येत नाही, म्हणजे त्याचा आपल्याला फळ प्राप्त होत नाही किंवा तो उपाय, ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. कारण त्या नकारात्मक गोष्टी इतक्या आपल्या गोष्टींवरती प्रभाव करत असतात. तुम्ही इतरांना सांगू शकता की अशी अशी असा असा एक उपाय आहे, अशी सेवा आहे, तुलाही तुझ्या इच्छापूर्तीसाठी करायची आहे, तुम्ही करा, नक्की सांगा. पण तुम्ही कुठल्या इच्छापूर्तीसाठी तो उपाय करताय किंवा तुम्ही हा उपाय केलाय असं तुम्ही कोणालाही सांगू नका. हा उपाय कोणता आहे ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, तुम्हाला या उपायासाठी काय लागणार आहे तर तुम्हाला एक लाल कलरचा कलावा लागणार आहे. अगदीच तुमच्याकडे कलावा शक्य म्हणजे तुम्हाला भेटलाच नाही तर तुम्ही पांढरा दोरा घेतला तरीही चालेल. जर तुम्हाला कलावा भेटला तर ठीक आहे, नाही भेटला तर तुम्ही पांढरा दोरा सात संख्येमध्ये घ्यायचा आणि त्या सात संख्येच्या दोऱ्यांचा तुम्हाला एकत्रित दोरा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही एका मापाचा सात तुकड्यांमध्ये पांढरा दोरा कापून घ्या आणि ते सगळे दोरे एकत्र करून त्याचा एकच दोरा तुम्हाला करून घ्यायचा आहे. त्या दोऱ्याला हळद कुंकू लावून तुम्ही त्याला लाल करू शकता आणि कलावा असेल त्यालाही तुम्हाला हळद कुंकू लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ पाण्याने पूर्ण भरलेला असावा अशा पद्धतीने तो नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. हे सगळं घेऊन आणि तीन अगरबत्त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. तीन अगरबत्त्या म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक आहे. त्यानंतर तुम्हाला तीन फुले घ्यायची आहेत. आता तीन फुले मग तुम्ही ती पिवळी घेऊ शकता किंवा लाल कलरची. पिवळी फुले म्हटलं तर तुम्ही झेंडूची घेऊ शकता, शेवंती घेऊ शकता किंवा मग तीन गुलाबाची फुलं घेऊ शकता. एकतर तुम्ही गुलाब घेतलं तर तीन गुलाबच घ्यायचे आहेत आणि झेंडू घेतला तर तीन झेंडूच घ्यायचे आहेत. म्हणजे एकाच कलर, एकाच जातीची तीन फुलं तुम्हाला घ्यायचं आहे. हे सगळं घेऊन तुम्ही तुमच्या जवळपास असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर बघा औदुंबराचं वृक्ष असतं. त्या औदुंबराच्या वृक्षाला सगळ्यात आधी तुम्हाला एक तांब्याभर पाणी आणि तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर त्याचे एक दोन थेंब त्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी अर्पण करायचं असेल. ठीक आहे, गंगाजल नसेल तर तुम्ही नुसतं पाणी जरी घातलं तरीही चालेल. तिथे तुम्ही एक तुपाचा दिवा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, औदुंबराच्या वृक्षापाशी मुंग्यासुद्धा असतात. त्या मुंग्यांना तुम्हाला साखर खाऊ घालायची आहे. म्हणजे तिथे तुम्ही थोडीशी साखर टाका, त्या मुंग्या ती साखर खात असतात. तर हे जे औदुंबराचं वृक्ष आहे इथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. आपल्या पृथ्वी तलावरील कल्पवृक्ष म्हणून ओळखले जाणारे जे झाड आहे त्याला औदुंबराचं झाड म्हणजेच आपण उंबराचं झाड असं म्हणतो.
इथे दत्तप्रभूंनी औदुंबराच्या वृक्षाखाली साधना केली होती. भगवान श्री हरी विष्णूंनी औदुंबराच्या वृक्षाला आशीर्वाद दिला होता की याला नेहमी फळे येतील. त्याचप्रमाणे जो भक्त श्रद्धेने आणि मनोभावे सेवा करेल त्याच्या इच्छा पूर्ण होतील. त्याचप्रमाणे औदुंबराच्या वृक्षाच्या फक्त दर्शनाने आपल्यातील असणारी उग्रता कमी होते. औदुंबराच्या वृक्षाच्या मंदगतीने प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. आणि जो भक्त मनापासून श्रद्धेने औदुंबराची सेवा करतो त्याच्या इच्छा तर पूर्ण होताच, पण औदुंबर सेवा केल्यामुळे आपली जी जन्मोजन्मीची पापे आहेत तीही नष्ट होतात, असा आशीर्वाद भगवान श्री हरी विष्णूने औदुंबराच्या वृक्षाला दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा औदुंबराची मनोभावे सेवा नक्की करा. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर तुम्ही नमस्कार करा. त्यानंतर तुम्ही जो नारळ घेतला आहे त्या नारळाला तुम्हाला कलावा बांधायचा आहे किंवा जो पांढरा धागा आपण तयार करून घेतलेला आहे तो बांधायचा आहे. तीन वेढे झाले पाहिजे अशा प्रकारे तो दोरा आपल्याला त्याला बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही हातामध्ये हा नारळ तुम्हाला पकडायचा आहे. त्यावर एक खडी साखरेची पुडी तुम्ही ठेवू शकता. तीन जी फुले आपण नेलेली आहेत ती त्याच्यावरती ठेवायची आहेत आणि दोन्ही हातामध्ये हा नारळ पकडून तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या सात प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला एका मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र मी स्क्रीनवरतीही फ्लॅश करेल. ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय स्वामी समर्थाय नमः. सात वेळा प्रदक्षिणा घालत असताना या मंत्राचा जप तुम्हाला चालू ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय ही सेवा करणार आहात तेव्हा कोणाशी बोलायचं नाहीये, तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तुम्ही फक्त मंत्र जप करत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. औदुंबराच्या वृक्षापाशी बसायचं आहे. तिथे तुम्हाला तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. तुमचं लग्न जमत नसेल, तुम्हाला नोकरी लागत नसेल, नोकरी आहे पण प्रमोशन होत नसेल किंवा तुमच्या कामाची किंमतच केली जात नसेल, तुमची मुलं अभ्यास करत नसतील, खूप हट्टीपणा करत असतील, आजारपण असेल, कर्ज असेल, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या सगळ्या त्या कुठल्याही इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. औदुंबराच्या वृक्षाला हे तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर औदुंबराच्या वृक्षापाशी असणाऱ्या स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे आणि त्यांच्या चरणाशी हा नारळ, तीन फुलं, खडी साखर आणि त्या तीन अगरबत्ती तुम्हाला त्या ठिकाणी अर्पण करायच्या आहेत. अगरबत्ती तुम्ही तिथे प्रज्वलित केल्या तरीही चालतील. आणि परत एकदा महाराजांच्या ठिकाणी तुम्ही ते चरणाशी अर्पण केल्यानंतर स्वामी समर्थ महाराज असतील, दत्त महाराज असतील, त्यांना तुमची जी प्रार्थना आहे ती परत एकदा कळकळीने, तळमळीने सांगायची आहे. जसं आपण एखाद्या गोष्टीसाठी आपल्या आईकडे हट्ट करतो तसं स्वामी माऊलीकडे, स्वामी आईकडे तुम्हाला तुमच्या गोष्टीसाठी हट्ट करायचा आहे. बघा, जेव्हा आपण तळमळीने श्रद्धेने उपाय सेवा करतो तेव्हा आपल्याला ते आपलं ते सेवा जी आहे ती फलित पण होते आणि त्याची ती जी काही इच्छा आहे ती पण पूर्ण होत असते.
अगदी तुम्ही हा जो उपाय आहे औदुंबराच्या वृक्षापाशी, तुम्ही तुमच्या घरामध्ये आजूबाजूला घराच्या असणाऱ्या औदुंबराच्या वृक्षापाशी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त हा जो नारळ आहे उपाय केल्यानंतर हा तुम्हाला मंदिरामध्ये किंवा मठामध्ये केंद्रामध्ये महाराजांच्या चरणी जाऊन समर्पित करावा लागेल. भले मग तो तुम्ही उपाय घरी करा किंवा मंदिरामध्ये करा, पण तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन महाराजांच्या चरणी समर्पित करायचा आहे. तिथे जाऊन परत हातामध्ये नारळ धरा, महाराजांना तुमची सगळी जी काही इच्छा आहे ती सांगा आणि मी असा असा उपाय केलाय असं सांगून तो नारळ त्या ठिकाणी समर्पित करायचा आहे. जेव्हा तुम्ही महाराजांच्या मंदिरामधून केंद्रातून बाहेर जाल तेव्हा डायरेक्टली तुम्हाला घरी यायचं आहे. कोणाशीही बोलायचं नाहीये किंवा कुठे थांबायचं नाहीये. जर असं तुम्ही केलं तर तुम्ही केलेला जो उपाय आहे तो फलित होत नाही. तुम्हाला डायरेक्टली घरी यायचं आहे. तर जर श्रद्धेने तुम्ही हा उपाय नक्की करा, त्याचे अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, नक्कीच पूर्ण होणार. जेव्हा तुम्ही महाराजांच्या चरणी हा नारळ समर्पित कराल तेव्हा तिथे तुम्ही थोडा वेळ बसा, दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचा जप करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एकशे आठ वेळा एक माळ जप करू शकता. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करू शकता. जेवढं तुम्हाला जमेल तेवढं नामस्मरण तुम्ही मुखी चालू ठेवा, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. तर अगदी साधा सोपा उपाय आहे पण खूप प्रभावी आहे. दत्तजयंती विशेष तुम्ही हा उपाय नक्की करा आणि तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल ती पूर्ण करून घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.